चला आज बनवूया एकदम झटपट असा पनीर टिक्का मसाला. तर हा पनीर टिक्का मसाला मी रक्षाबंधनच्या दिवशी बनवला, तर एकदम मस्त आणि एकदम झटपट असा झालेला होता. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 2 चम्मच दही घ्यायचा आहे, चाट मसाला टाकायचा, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, हळदी पावडर, लाल मिर्च पावडर गरम मसाला, पनीर मसाला, कस्तुरी मेथी व्यवस्थित चोळून टाकून द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. 1-1.5 चम्मच मी याच्यामध्ये भाजलेलं बेसन ॲड केलेलं आहे, तेही याच्यामध्ये टाकून व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एक पावशेर म्हणजे 250 ग्रॅम पनीर आहे, त्यांना मोठ्या क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचं आणि त्या बेसनाच्या आणि दह्याच्या पेस्टमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये 2-3 चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आणि आपण जे पनीर तयार करून घेतलेलं होतं त्याला शॅलो फ्राय करून घेणार आहोत. 1-2 ते 3 मिनटं लागतील व्यवस्थित असं पनीर खालून वरून दोन्ही साईडने शॅलो फ्राय होण्यासाठी. बघू शकता एकदम गोल्डन असे आपले पनीर शॅलो फ्राय झालेले आहेत. तर आता वाटणाची तयारी करून घेऊयात. वाटणामध्ये आपण एका कढईमध्ये तेल ॲड करून घ्यायचं आहे. 2 मीडियम आकारचे कांदे होते, त्यांना कट करून घेतले, तर याच्यामध्ये टाकून द्यायचे. छान असे 1-2 मिनिट परतून घ्यायचे. टोमॅटो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, तो हे छानपैकी परतून घ्यायचा. 2 मीडियम आकारचे टोमॅटो मी यूज केलेले आहेत. 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, त्याही व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. 3-4 हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत कोथिंबीरचे दांडे घेतलेले आहेत, तेही याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. वाटण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि थंड झालं की मिक्सरला लावून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता भाजीला छानपैकी फोडणी देऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये 2 चम्मच तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर, पनीर मसाला, गरम मसाला, जिरा पावडर, हळदी पावडर टाकून व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तयार केलेलं वाटण हे याच्यामध्ये टाकून द्यायचं. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत, ते पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, वरून खूप सारी कस्तुरी मेथी टाकून द्यायची आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे आणि 2 मीडियम आकाराच्या शिमला मिरच्या होत्या, त्यांना मी व्यवस्थित 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि व्यवस्थित कट करून घेतलं होतं, तेही याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. किंवा तुम्ही पनीर शॅलो फ्राय करत होतो त्यावेळेस तरी शॅलो फ्राय करून घेतलं तरी चालेल, पण मी डायरेक्ट टाकलेलं होतं. तर आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि आपण जे शॅलो फ्राय करून घेतलेलं पनीर होतं तेही याच्यामध्ये टाकून द्यायचं. एक 5 मिनटं छान असं ग्रेव्हीमध्ये ते पनीर शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता झटपट अशी आपला पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. तर सोबतच मी त्याच्या वरण भात आणि श्रीखंड पण तयार केलेला होता, म्हणजे श्रीखंड बाहेरून आणलेला होता आणि वरण भात घरामध्ये तयार केलेला होता आणि चपाती. एकच नंबर जेवण झालेलं होतं. तर रक्षाबंधन स्पेशल मी हे सगळं जेवण तयार केलेलं होतं. एकदम हॉटेल टाईप पनीर टिक्का मसाला तयार केलेला होता. तर ग्रेव्हीही खूप छान तयार झालेली होती. तुम्ही माझ्या पद्धतीने हा पनीर टिक्का मसाला घरी बनवून नक्की पहा. तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला, कसा झाला ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जरा जेवण वगैरे झाल्यानंतर भावाला ओवाळून घेतला आणि राखी बांधली आणि त्यांना माझ्यासाठी छान अशी साडी आणलेली होती. तर तुम्ही बघू शकता ही साडी तर कशी आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब.